नमस्कार, जय हिंद. मी Vilas Chavan, पोलीस अधीक्षक कार्यालय बीड. बीड जिल्हा पोलीस दलामध्ये ई ऑफिस प्रणाली चालू करण्यात आलेली आहे. बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत कावत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच अपर पोलीस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली बीड जिल्हा पोलीस दलामध्ये ई ऑफिस प्रणाली सर्व पत्रव्यवहार तसेच कार्यालयीन कामकाजामध्ये ई ऑफिसचा वापर चालू करण्यात आलेला आहे. तर सर्व पत्रव्यवहार आणि कार्यालयीन कामकाज हे ई ऑफिसद्वारे करायचे आहे. यासाठी आपण आता या व्हिडिओमध्ये ई ऑफिसचे लॉग इन कसे करावे याविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आपल्या संगणकातील कोणतेही एक वेब ब्राउझर ओपन करायचे आहे. वेब ब्राउझर ओपन केल्यानंतर यू आर एलमध्ये आपली वेबसाईट टाकायची आहे, e office dot Mahapolice dot G O V dot in. He website टाकल्याच्या नंतर याप्रमाणे पेज ओपन होईल. या ठिकाणी आपल्याला दोन प्रकारे लॉग इन करता येते, एक ईमेल I D आणि दुसरे म्हणजे मोबाईल नंबर. तर मोबाईल नंबरद्वारे लॉग इन करायचं असेल तर ती स्टेप आहे आणि ईमेलद्वारे लॉग इन करायचे असेल तरी ती स्टेप आहे. तर आपण आता ईमेलद्वारे लॉग इन करून पाहू. ईमेलद्वारे लॉग इन करण्यासाठी enter email or mobile number या ऑप्शनमध्ये आपण आपले ईमेल टाईप करायचे आहे. ईमेल टाईप केल्यानंतर या ठिकाणी पासवर्ड, इंटर पासवर्ड या ऑप्शनमध्ये आपल्याकडे पासवर्ड असेल तर टाकावे किंवा जर आपल्याकडे पासवर्ड नसेल तर हे एक नंबरचे ऑप्शन आहे पासवर्डलेस ऑथेंटिकेशन, या चेकबॉक्सला राईट करायचे आहे आणि I consent to परिचय या ऑप्शनला राईट करून नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट ऑप्शनला क्लिक केल्यानंतर याप्रमाणे आपल्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी सेंड केला जाईल. तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे. ओ टी पी टाकून नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपले लॉग इनचे प्रोसेसिंग होईल आणि नेक्स्ट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर याप्रमाणे आपले ई ऑफिसमध्ये यशस्वी लॉग इन झालेले दिसेल. अशा प्रकारे आपण ई ऑफिसमध्ये लॉग इन करायचे आहे. धन्यवाद.